श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. पौराणिक कथेनुसार सत्ययुगात मूर नावाचा राक्षस होता. तो खूप मजबूत आणि भयानक होता. आपल्या शौर्याने त्याने इंद्रासह अनेक देवांचा पराभव केला आणि त्यांना स्वर्गातून पळून लावले. मूरच्या दहशतीमुळे त्रासलेल्या सर्व देवी देवतांनी भगवान शंकराचा आश्रय घेतला आणि त्यांना संरक्षणाची विनंती केली. भगवान शिव म्हणाले की तुम्ही सर्वांनी जगाचा रक्षक भगवान विष्णूकडे जावे. भगवान शिवाचे शब्द ऐकून सर्व देवदेवता भगवान विष्णूचा आश्रय घेण्यासाठी क्षीरसागरात पोहोचलेल्या भगवान विष्णूंना विनंती करून मुरापासून आमचे रक्षण करण्यासाठी सांगितले. आम्ही सर्व तुमच्याकडे आश्रयासाठी आलो आहोत. भगवान विष्णूंनी इंद्रदेवांना विचारले की सर्व देवावर विजय मिळवणारा राक्षस कोण आहे? त्याचे नाव काय आहे? तो कुठे राहतो? तुम्हीच सांगा. इंद्रदेव म्हणाले की चंद्रावती नगरीत मूर नावाचा राक्षस राहतो. तो नंदीजंग नावाच्या राक्षसाचा मुलगा आहे. तो खूप शूर आणि प्रसिद्ध आहे. इंद्रदेवाचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले की ते लवकरच मूरचा वध करतील. तुम्ही सर्वांनी त्यांच्या नगरी चंद्रावतीला पोहोचवावे. श्रीहरीची आज्ञा मिळाल्यावर सर्व देव दे देवी देवता चंद्रावती नगरीच्या दिशेने निघाले. काही अंतर चालून गेल्यावर मूर राक्षस आपल्या सैनिकासह जमिनीवर जोरात गर्जना करत होता. त्याच्या भीतीने सर्व देवी देवता चारही दिशांना धावू लागले. तेव्हा श्रीहरी विष्णू त्यांच्याशी युद्ध करायला निघाले. त्यांनी त्यांच्या शस्त्राने त्यांच्या सैन्याचे तुकडे केले. भगवान विष्णू आणि मूर यांच्यात सुमारे दहा वर्ष युद्ध चालले झाले, तरीही मूर मारला गेला नाही. भगवान विष्णू थकले आणि बद्रिकाश्रमात गेले. तेथे भगवान विष्णू हेमंत नामक सुंदर गुहेत विश्रांती घेऊ लागले. ही गुहा बारा योजना लांब होती आणि तिला एकच प्रवेशद्वार होते. भगवान विष्णू तेथे योगनिद्रात होते. त्यांच्या मागोमाग मूरही तेथे आला. योगनिद्रामध्ये भगवान विष्णू शोधून त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णूच्या शरीरातून एक देवी प्रगट झाली. त्यांनी मूरशी युद्ध केले आणि त्यांचा नाश केला.
युद्ध संपल्यानंतर भगवान विष्णू योगनिद्रेतून बाहेर आले तेव्हा त्यांनी देवीचे दर्शन घेतले. तुझा जन्म एकादशीच्या दिवशी झाला होता. जे तुझी पूजा करतात तेही आमचे भक्त असतील. ही कथा युधिष्ठिरांना सांगित सांगताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले की जो एकादशीचे व्रत करतो त्याची पापे नष्ट होतात, त्याचे दुःख दूर होतात आणि मृत्यूनंतर त्याला परमानंदाची प्राप्ती होते. भगवान विष्णूच्या चरणी स्थान मिळवतात, त्याला मोक्ष मिळतो. एकादशीच्या व्रताविषयी अनेक कथा आहेत. त्यातलीच एक देवदानव युद्धाची कथा आहे. कुंभ नावाच्या राक्षसाचा मुलगा मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवलं. त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू, शिव अशा सर्वापेक्षा तो बलवान झाला. त्याच्या भीतीने सर्व देव त्रिकूट पर्वतावर एका गुहेत लपून बसले होते. त्या दिवशी एकादशी होती. त्यांनी आषाढी एकादशीचा उपवास केला आणि या उपवासामुळे त्यांना शक्ती मिळाली. त्यानंतर सर्व देवांनी गुहेच्या दाराजवळ बसलेल्या मृदुमान्य राक्षसाला ठार मारलं. ही शक्ती म्हणजे एकादशी असं सांगण्यात येतं. एकूण एकादशी व्रतामागे अनेक कथा सांगितल्या जात असतात, तरी त्याचा अर्थ जनकल्याण एवढंच आहे. उपवास द्वादशीलाच का सोडतात? एकादशीचा उपवास बहुतांश दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडला जातो. परंतु द्वादशीच्या सूर्योदयानंतर द्वादशीचा चौथा भाग येत असेल तर त्या काळात उपवास सोडू नये असं मानलं जातं. हा काळ संपल्यावरच उपवास सोडतात. हा काळ पंचांगात दिलेला असतो. द्वादशीचं वारकरी संप्रदायातलं महत्त्व. द्वादशीला वारकरी संप्रदायात फार महत्त्व आहे. या दिवशी भगवंत प्रकट झाल्याची मान्यता असून बार्शीला भगवंत मंदिरात शेकडो वर्षापासून भगवंत प्रकट उत्सव साजरा होतो. एकादशीचा उपवास केल्यावर वारकरी द्वादशीच्या पारण्याला म्हणजे उपवास सोडायला बार्शीला भगवंत दर्शनाला जातात आणि उपवास सोडतात. याची कथा. अमरीश ऋषी हे एकादशीचे निर्जल व्रत करत असे. संपूर्ण दिवस पाण्याचा थेंबही न घेता द्वादशीला सूर्योदयाला भोजन करून उपवास सोडत. एकदा एकादशीला दुर्वास ऋषी हे अमरीश ऋषीच्या आश्रमात आल्यावर दुर्वास ऋषींनी त्यांनी ऋषींना त्यांनी द्वादशीच्या भोजनास थांबण्याची विनंती केली. दुर्वास ऋषींनी मान्यता देऊन नदीवर गेले. सूर्यास्त होऊनही ते परत न आल्याने अमरीश ऋषीसमोर प्रश्न उभा राहिला.
अखेर त्यांनी थेंबभर पाणी पिऊन उपवास सोडला आणि यजमान येण्याआधी भोजन न करता त्यांचा मानही ठेवला. मात्र दुर्वासा ऋषी यांना ही गोष्ट समजल्यावर ते चिडले. अंबरीश ऋषींना दहा जन्म घ्यावे लागतील असा शाप दिला. यानंतर भगवंतांनी आपल्या भक्तावरील हा शाप स्वतःवर घेतला आणि त्यांनी दहा अवतार घेतले अशी मान्यता वारकरी संप्रदायात आहे. सृष्टीचे पालनकर्ता भगवान विष्णू आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठू माऊलीच्या प्रेमासाठी हे व्रत अनेक भाविक वारकरी नियमित करीत असतात. याशिवाय रोजची चपाती भाजी खाऊन कंटाळा आला म्हणून उपवासाचे पदार्थ खायला मिळावे यासाठीही अनेकजण उपवास करतात. पण या व्रताचे काही नियम आहेत. त्यातलीच एक म्हणजे उपवास दुसऱ्या दिवशी द्वादशी सोडली जाते. एकादशी उपवासाचे मुख्य दोन प्रकार आहेत, स्मार्त आणि भागवत. बहुतांश वारकरी मंडळी भागवत पद्धत मानतात, तर स्मृतींना मानणारे लोक स्मार्त एकादशी. एकादशीचा उपवास सोडण्यासाठी काही गोष्टी. पारण्यापूर्वी भगवान विष्णूची पूजा करावी. आवळा खीर खाऊन उपवास सोडावा. भक्त आपला उपवास भोगप्रसाद किंवा तुळशीपत्राने सोडू शकतात. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.